नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला विषय व्हिडिओची जी चालू होता व्हिडिओ की वास्तुशास्त्र, तर वास्तुशास्त्रानुसार मी आपल्याला वास्तुशास्त्राची माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जे ज्ञानदानचा जो ग्रंथ आहे भाग क्रमांक 3, त्यातून मी आपणास माहिती देत आहे. तर वास्तूची रचना ही वास्तूच्या भिन्न भिन्न भागाच्या वापरण्याचा प्रकार यावर केवळ वास्तुदोष अवलंबून नसून वास्तूच्या अवताली भोवताली म्हणजे आपलं जे घर बांधलेलं असतं त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्यावरही आपल्या वास्तुशास्त्राची जी वास्तुशास्त्र आहे ते अवलंबलेलं असतं. वास्तुशास्त्र हे भौतिक, रसायन आणि प्राणी वनस्पती शास्त्रांच्या सिद्धांतावर आधारलेलं नसून म्हणून ते शास्त्र नाही असंही म्हणता येत नाही. कारण या ग्रंथामध्ये सविस्तर दिलेलं आहे की कृषीशास्त्र ही निरीक्षण आणि अनुभवावर आधारलेलं आहे, तसेच वास्तुशास्त्र ही निरीक्षण आणि अनुभवावर आधारलेलं आहे. आधुनिक गृहरचनेनुसार त्यात बदल होत गेला तेव्हा केवळ प्राचीन शास्त्र अगर मंदिर, राजे रजवाडे यांच्यावर टीका करणं योग्य नाही, कारण वास्तुशास्त्र हे वर्तमान काळाचे शास्त्र आहे. वास्तुरचनेतील सुधारणेनुसार ते बदलतही राहील. प्राचीन काळात आधुनिक काळातील समस्या ह्या पायाभूत तत्व पृथ्वीचा गुरुत्वाकर्षण शक्ती, चुंबकीय शक्ती आणि शिवचैतन्य शक्ती, मानवी जीवाची व सृष्टीची आधारभूत जी पंचतत्वे आहेत या ज्या आहेत त्या वास्तूच्या रचनेतील वास्तुभोवतालचा जो आजूबाजूचा जो परिसर आहे त्या बदलानुसार आपलं वास्तुशास्त्र हे वर्तमान शास्त्र म्हणून आपल्याला स्वीकारता येतं. कारण याला अनुभवाचे फार मोठे आधार आहे. प्रश्नोत्तर कार्यात येणाऱ्या अनुभवावरून धार्मिक उपासनेमध्ये म्हणजे वास्तुदुरुस्ती अगर वास्तुशास्त्राप्रमाणे आपण जर बदल करून घेतला आणि नित्य उपासना मार्गामध्ये जर आपण सातत्य ठेवलं तर गंभीर समस्या ही सहज निवारण होते. मग वास्तुशास्त्राचे मूळ पायाभूत जे तत्व आहेत ते सर्व वास्तुशास्त्रज्ञांना मान्य आहे. मग अनेक तथाकथित वास्तुशास्त्रज्ञांच्या काही बाबतीत वेगवेगळे मत आहे. आता प्रत्येक वास्तुशास्त्रज्ञाचं मत जे काय आहे तर ते भिन्न असतं. मग मुख्यतः वास्तुकट, वास्तुवाढ, वास्तूतील उपयोगी भिन्न अशा काही ज्या वस्तू आहेत म्हणजे ज्या वास्तू आहेत त्या निरीक्षणात्मक अनुभवावर आधारलेल्या असतात. म्हणून काय आहे तर प्रत्येक जो वास्तुशास्त्रज्ञ असेल त्यांचे मत सारखेच असतील असंही नाही. मग उदाहरणार्थ जर सांगायचंच झालं तर नैऋत्य कट, आपण काय म्हणतो की आमच्या घराला कोच आहे, तर मग नैऋत्य कट असणं आता हे काहींनी शुभ मानतात, पण हे पूर्ण चुकीचं मानलं गेलं या ग्रंथानुसार तरी चुकीचं. कटमुळे वर करणी काही दुय्यम फायदे झालेले दिसते, परंतु दीर्घकालीन तोट्याचे ते जे म्हणजे त्याची दीर्घकालीन तोटा आपल्याला सोसावा लागेल असं त्याचं या ग्रंथानुसार मापन होतं. त्याची मारक शक्ती, नैऋत्य मूळ कोपरा जो आहे तो वास्तूच्या स्थिरतेचा आणि निवासियांच्या ऐहिक संरक्षणाचा कोपरा, पृथ्वी तत्वाचा बिंदू असून जेवढे ईशान्य कोपऱ्यास महत्त्व आहे तेवढे नैऋत्य कोपऱ्यास महत्त्व आहे. मग नैऋत्य कोपऱ्यात दोष निर्माण झाला की त्याचा ईशान्य कोपऱ्यावरही परिणाम क्रिया किंवा प्रतिक्रिया रूपात घडून येत असतो. आता वास्तुशास्त्र मूळ तत्वानुसार अनियमित आकाराला अशुभ मानलं जातं. आपल्या वास्तूचा जो आकार आहे तो काटकोन, चौकोन, आयताकार आकाराचाच अतिशुभ मानला जातो. बघा तुम्ही, त्याला जर कोच असेल तर ते अशुभ मानला जातो. म्हणून आपल्या ज्या वास्तूचा जो आकार आहे तो काटकोन, चौकोन किंवा आयताकार असाच असला पाहिजे. जर नैऋत्य कोपरा कट झाल्याने नियमित 4 कोपऱ्याऐवजी 5 कोपरे वास्तू तयार होऊन अनियमित आकार तयार होतो, तर मध्ये आलेला कोपरा हा विषारी बाणासारखा मानला जातो वास्तुशास्त्रानुसार. मग म्हणून आपण म्हणतो की घराला कोच असू नये. तर कोपरा हा वास्तुशास्त्रीय दृष्ट्या दूषित झाला आणि त्याचे दुष्परिणाम घरातील सदस्यावर होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. म्हणून काय करायचं आहे, वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य कोपरा हा वास्तूतील रहिवाशांना शत्रुभयापासून मुक्त करणारा कोपरा असतो. रहिवाशांचे उत्तम चरित्र हा कोपरा घडवत असतो. बाधेच्या उपद्रवापासून हा ईशान्य कोपरा आपले संरक्षण करत असतो. नव्हे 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 तर वास्तुशास्त्रानुसार आलेला नैऋत्य कोपरा हा रहिवाशांच्या कार्यवास्तूचा व मुख्य कोपऱ्याच्या तुलनात्मक दृष्टीने खूप महत्त्वाचा असतो. तेव्हाच हा कोपरा कट झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे हे तुम्ही ठरवा, कारण हा कोपरा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता वास्तुशास्त्रानुसार घराचा आग्नेय कोपरा. आता आग्नेय कोपरा रहिवाशांना आरोग्य संपदा देत असतो, अग्निभयापासून सुरक्षितता देतो, स्त्रियांना स्वास्थ्य प्रदान करतो. तेव्हा अशा प्रकारचा आग्नेय कोपरा म्हणजे इतका सुख देणारा कोपरा आपल्याला कितपत शुभ आहे हे आपण विचार केला पाहिजे. सारांश वस्तूच्या चारही कोपऱ्यामध्ये कोणताही कोपरा कट झालेला ही स्थिती वास्तूच्या गुणात मोठे वैगुण्य दर्शवते. म्हणजे आपल्या घराचा कुठलाही जो कोपरा आहे, चारही जे कोपरे आहेत ते वास्तुशास्त्रानुसार खूप महत्त्वाचे आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणून काय करायचं आहे, काही वास्तूच्या मुख्य दिशांना कट झालेले असतात, त्या वास्तूंचे जे आहे ते पोटच कट झालेले असते, मग ती वास्तू त्यातील रहिवाशांचे पोट योग्य तऱ्हेने भरू देत नाही. तेव्हा त्या चारही दिशांपैकी कोणत्याही दिशेचा कोपरा हा कट झालेला नसावा असं वास्तुशास्त्रानुसार आपण सांगितलं पाहिजे. आता वास्तूचा कट झालेला कोपरा बघितला आपण, आता वास्तूचा वाढीव झालेला कोपरा, तर वास्तूच्या वाढीव कोपऱ्यामुळे किंवा दिशेच्या अवगुणात्मक स्वधर्मामध्ये वाढ होते. थोड्या बाबतीत फायदे दिसले, काय होतं तर कोपरा जर वाढलेला असला तर आपल्याला स्पेस भेटतो, जागा भेटते, आपण त्यामध्ये काहीतरी नियोजन करतो. परंतु त्याने काय होतं तर आपले दीर्घकालीन जे समोरचे जे आहे ते तोटे समोर यायला लागतात. एका बाजूला वाढ म्हणजे दुसऱ्या बाजूला तो कट झालेला निश्चितच असतो. याच अपवाद फक्त ईशान्य वाढीचा कोपरा आहे. या येथेही फायद्याबरोबर दीर्घकालीन तोटे तर येतात, परंतु थोडंसं मॅनेज केलं जातं. त्याशिवाय ही वास्तू आयताकार असेल तर जास्त शुभ आणि बलवान असते. वास्तू उपयोगी म्हणजे आपल्याला घर बांधताना, जागा ठरवताना त्या जागेचे वैशिष्ट्य म्हणजे ज्या कार्यासाठी ती जागा वापरायची त्या कार्याचे वैशिष्ट्य लक्षात घ्यायचे. सर्वांच्या घरी तिजोरी नसते, अलमारी, लोखंडी अगर लाकडी कपाटातच आपण पैसे ठेवतो. मग अलमारी ही जड वस्तू आहे, तेव्हा ती आपल्या घराच्या नैऋत्य दिशेत असणे सोयीस्कर असते, म्हणजे सुखदायक असते. त्याचप्रमाणे नैऋत्य हा वास्तूचा स्थिर बिंदू असल्याने तेथे लक्ष्मीच्या चंचलतेचा प्रभाव राहणार नाही. आपल्या घरातील कपाट नेहमी उत्तराभिमुख व अगर पूर्वाभिमुख असावे. कुबेराची दिशा उत्तर, कपाट दक्षिण व पश्चिम भिंतींना स्पर्श न करता 3 ते 4 इंच वेगळे ठेवले गेले पाहिजे. म्हणजे आपली जी तिजोरीचं जे कपाट आहे ते काय करायचं आहे आपल्याला दक्षिण पश्चिम किंवा उत्तर या दिशेला ठेवायचं आहे आणि ते भिंतीला टेकून न ठेवता थोडंसं 3 ते 4 इंच अलिप्त ठेवायचं आहे. याने काय होईल तर आपल्या घरातील पैशाची आवक ही वाढत जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. समोर अजून काही माहिती आहे वास्तुशास्त्रानुसार, जो कंटिन्यू जी सिरीज चालू आहे वास्तुशास्त्राची ज्ञानदान भाग 3 या ग्रंथानुसार, ती आपण नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सर्वांनी मला कमेंट करून नक्की कळवा. काही समस्या असल्या त्याही कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.